नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लातूरमध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. अर्ज भरताना बरेचसे विद्यार्थ्याला काही प्रश्न पडत आहेत, त्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, लातूरमध्ये सफाईगार या पदाची एकूण तेरा जागेसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये दहा विद्यार्थ्यांची नियुक्ती केली जाईल आणि तीन विद्यार्थ्यांची नावे प्रतीक्षा यादीमध्ये येणार आहे. तर संपूर्ण जाहिरातीचा व्हिडिओ आणि अर्ज कशा प्रकारे भरायचा हे दोन्ही व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पाहू शकता किंवा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पण तुम्ही ते चेक करू शकता. तर बरेचसे विद्यार्थी कमेंट करत आहे की सर पोस्ट पावती कशा प्रकारे लावायची. तर तर मित्रांनो, पोस्ट पावती जे हे पॉकेटच्या मागं तुम्हाला लावायचं आहे. ज्या पॉकेटमध्ये आपण संपूर्ण अर्ज पाठवू त्या पॉकेटच्या मागे तुम्हाला ते पोस्ट पावती लावायची आहे. हे तुमचा लिफाफा समजायचा ज्यात आपण संपूर्ण फॉर्म पाठवायचा आहे. ठीक आहे. तर ज्या साईडनं तुम्ही तुमचा पत्ता लिहिलेला आहे त्याच्या मागच्या साईडनं जी पोस्ट पावती असते हे पोस्ट पावती व्यवस्थित टाचून द्यायची. ठीक आहे. हे पोस्ट पावती समजायची मित्रांनो, हे पोस्ट पावती व्यवस्थित या ठिकाणी अशी एका कोपऱ्यात टाचून द्यायची. लिफाफ्याची जी मागची साईड असते या साईडनं डाव्या साईडनं ही पोस्ट पावती टाचून घ्यायची. अशा प्रकारे पोस्ट पावती तुम्हाला टाचायची आहे. हा समोरचा भाग समजायचा. वर तुम्ही सफाईगार या पदाकरिता अर्ज लिहिलेला आहे, उजव्या साईडने त्यांचा पत्ता आहे, डाव्या साईडने तुमचा पत्ता आहे आणि याच्या मागच्या साईडने या साईडने अशी पोस्ट पावती टाचून द्यायची. ही पोस्ट पावती आतमध्ये टाकायची नाही लिफाफ्याच्या, ही पोस्ट पावती तुम्हाला मागं टाचावी लागेल. ठीक आहे. ही पोस्ट पावती असते, याच्या मागच्या साईडने तुमचा पत्ता लिहावा लागेल तर पुढच्या साईडने त्यांचा पत्ता लिहायचा. ठीक आहे. आता तुम्हाला समजलं असेल पोस्ट पावती कशा प्रकारे जोडावी लागेल. तर दुसरी आणि सर्वात महत्त्वाची कमेंट असते की याच्यासोबत एक्स्ट्रा लिफाफा पाठवायचा आहे का, एक्स्ट्रा फोटो पाठवायचा आहे का. तर मित्रांनो, जाहिरातीमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की एक्स्ट्रा लिफाफा पाठवा, एक्स्ट्रा फोटो पाठवा म्हणून. जेवढा काही त्यांनी माहिती सांगितलेली आहे तेवढ्याच प्रकारे तुम्हाला अर्ज भरून पाठवायचा आहे. ठीक आहे. एक्स्ट्रा लिफाफा पाठवण्याची गरज नाही आहे, एक्स्ट्रा फोटो पण पाठवण्याची गरज नाही आहे. ज्या पॉकेटमध्ये अर्ज भरता ते पॉकेट पोस्टात घेऊन जायचं, तर त्यांना म्हणायचं की हा जो लिफाफा आहे आम्हाला स्पीड करायचा आहे, रजिस्टर पोस्टाने पाठवायचा. दोन्हीपैकी तुम्ही काही करू शकता, एक तर स्पीड पण करू शकता किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवू शकता. लिफाफ्याच्यावर तिकिटा चिटकवायच्या नाही आहे, पोस्टात जाऊनच ते संपूर्ण प्रक्रिया करायची. ते तुम्हाला सांगेल की अर्ज स्पीड पोस्टने कशा प्रकारे पाठवता येते आणि रजिस्टर कशा प्रकारे करता येते. तर लिफाफ्याच्यावर तिकिटा चिटकवायच्या नाही आहे, पोस्टात जाऊनच संपूर्ण प्रक्रिया करायची. त्यांना म्हणायचं की मला अर्ज स्पीड पोस्टने पाठवायचा, रजिस्टर पोस्टाने पाठवायचा. दोनपैकी तुम्ही कुठल्याही प्रकारे अर्ज आपला पाठवू शकता. तर बरेचसे विद्यार्थी पिनकोड बाबत कमेंट करत आहे. तर लातूरच्या माहिती पत्रकामध्ये पिनकोड दिलेला नाही आहे, पण जेव्हा तुम्ही न्यायालयाची वेबसाईट ओपन कराल त्यावर त्यांचा पिनकोड नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट असमध्ये त्यांचा पिनकोड नंबर दिलेला आहे, ठिकाणी जाऊन तुम्ही तो पिनकोड पाहू शकता.
तर मी तुम्हाला खाली पिनकोड दाखवत आहे, हा पिनकोड त्यांचा आहे. तुम्ही हा पिनकोड नंबर टाकून आपला अर्ज स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवू शकता. त्यांचा पिनकोड नंबर आहे मित्रांनो, हा पिनकोड नंबर तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर प्राप्त होऊन जाईल. तर मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी कमेंट करत आहे की चारित्र्य दाखले आपण ज्या व्यक्तीपासून घेतो ती व्यक्ती कुठली असायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या क्षेत्रात राहता त्या क्षेत्रातीलच व्यक्तीपासून तुम्ही आपले चारित्र्य दाखले घ्यायचं, किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत आहात, दहा ते पंधरा वर्षापासून तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत आहात, त्या ठिकाणच्या व्यक्तीपासून पण तुम्ही आपले चारित्र्य दाखले घेऊ शकता. हा, तुमची ओळख आणि त्यांची ओळख चांगल्या प्रकारे असणे गरजेचं आहे. तर न्यायालयवाल्यांनी जर त्या व्यक्तींना जर कॉल केला तर तुमची माहिती त्यांना सांगता आली पाहिजे. म्हणून जे व्यक्ती तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतात त्यांच्याचपासून हे चारित्र्य दाखले घ्यायचे. बरेचसे विद्यार्थी कमेंट करत आहे की डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे. तर मित्रांनो, तुम्ही चौथी, सातवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनपर्यंत कुठले आपले मार्कशीट जोडू शकता. लक्षात ठेवायचं, चौथी, सातवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनपर्यंत आपले मार्कशीट जोडायचे. यामध्ये तीनच कॉलम दिलेले आहे, तुम्ही दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनचे मार्कशीट जोडून द्यायचे. ठीक आहे, तीन कॉलम दिल्यामुळे तुम्ही दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनचं जोडून द्यायचे. जर तुमच्याकडे चौथी, सातवी, दहावीचं असेल, चौथी, सातवी, दहावीचं जोडायचं. नंतर तुमचं आधार कार्ड जोडायचं, नंतर तुमची कास्ट सर्टिफिकेट जोडायची, नंतर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जोडायचं, नंतर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जोडायचं. तर मित्रांनो, हे जे मी डॉक्युमेंट सांगितलेले महत्त्वाचे, एवढे तुम्ही मला अर्जासोबत जोडणे गरजेचंच आहे. तुमचे मार्कशीट, तुमचं आधार कार्ड, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, नावामध्ये जर बदल असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडून घ्यायचं लग्न झालेल्या महिलांनी. आणि बाकी जे तुमच्याकडे जर एक्स्ट्रा असेल, समजा जर तुमच्याकडे अनुभव असेल तर अनुभव सर्टिफिकेट तुम्ही जोडू शकता. इतर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही जोडू शकता. आणि मित्रांनो, जेवढा काही अर्ज दिलेला तेवढा तुम्ही तो भरून पाठवून द्यायचा. तर सर्वात महत्त्वाचं आहे की दोन चारित्र्य दाखले जे आहे हे तुम्हाला अर्जासोबत पाठवणे गरजेचं आहे. तर हे काही विद्यार्थ्याचे महत्त्वपूर्ण प्रश्न होते, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. भरतीवर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.